श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
इथं काही तरुण पिढीतले मित्र आहेत, आपण समजून घेऊ. दादा, काय सांगशील, तुझं नाव काय?
मी बेलकर आनंद बबन, माजी उपसरपंच आहे मी.
हां अरे
प्रथम तर मी म्हणतो की कलाकेंद्राला परमिशनच कसं काय मिळाली, कारण की याला टावर लाईनचाच विरोध आहे.
हां हां
आणि आम माझ्या जागेमध्ये एकवीस नंबरचा टावर आहे, बावीस नंबरचा महाराजांचा टावर आहे, तेवीस नंबरचा माझा टावर आहे. ज्यावेळी टावर लाईन चालू होती त्यावेळेस मला माझ्या वडिलांची चाळीसच गुंठे जमीन आहे. मी त्यांना म्हटलं होतं, साहेब मला इथं घर बांधायचे.
म्हणजे तुमची शेजारी जमीन आहे?
तिथं नाही, टावर लाईनच्या पोलच्या तिथं.
नाही नाही, आत्ता जिथं कला केंद्र होतंय त्याच्या शेजारी लगेच.
हा, ती तेवीस नंबरचा टावर.
हां, मग जर तुम्ही शेजारी आहे, तुमच्या परवानगीने घेतली असं ताईंचं म्हणणं होतं त्या.
हा, नाही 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 आमच्या नाही. ज्यावेळी टावर लाईन आहे ना, हे टावर लाईनचा याला विरोध आहे ना, मग हे काम टावर लाईनचा विरोध असताना का चालू आहे?
हां,
तर साहेबांना आम्ही कॉन्टॅक्ट केला, तुम्ही दररोज फोन करा साहेबांना, विचारा का काय परिस्थिती. हा दाखवा ना. ते म्हणतात टावर लाईन खाली.
नाही नाही, हे महापारेषणचा विरोध आहे, त्यांना नोटीस बजावलेली आहे, तरी त्यांचं काम चालू आहे.
हा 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 हा
त्या सांगतात का मी सगळ्या परवानग्या घेतल्यात, त्यांचं काम चालू होते.
पण ही परवानगी नाही ना त्यांना.
आता जर महापारेषण त्यांनी जर पाहिलं तर टावरच्या लाईन गेलेली दिसत नाही आता सध्या.
त्यामुळे चालू आहे साहेब सर, सगळं टावर झालं, एक टावर उभा राहायचं राहिला साहेब, बाकी मग सगळे आले आमच्या गावाच्या जागेत आहे.
हां हां
त्यांनी जर यांना जर परमिशन दिलं ना तर आम्ही स्वतः आमच्या जागेमध्ये काम चालू करणार साहेब.
हां, म्हणजे तुम्हाला घर बांधायला परमिशन नाही
तुमच्या नाही देत यांना, यांना परमिशन, आम्हाला परमिशन का नाही? मग सर्वसामान्य तेव्हा अन्याय हा. मग टावर लाईनवाले सांगतात का तिथं त्या जागेमध्ये काही करता येत नाही.
म्हणजे?
आमचं सतरा साली टावर उभा केला, सतरा अठरा साली, त्यावेळी निकम साहेब होते, ते म्हटले हे तुम्हाला बांधकाम करणं, मी घर बांधायला पत्रे बित्रे आणले होते सर्व. त्यावेळी ते म्हणले बांधता येत नाही. मग यांना एवढं मोठं काम करा परवानगी, मग सर्वसाधारण अन्याय आहे ना, काय झालं तरी अन्याय. त्याच्यामुळं तातडीने त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करा, त्या साहेबांना, मेन साहेबांना विचारा.
नाही नाही, ऐका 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 ऐका, त्यांनी पत्र दिले, हे पत्र तुम्ही दाखवताय, हे हे सत्यच आहे ना?
हा आहे ना.
म्हणजे तुम्हाला विरोध आहे आणि मग कला केंद्राला परमिशन कशी?
हा, कला केंद्राला परमिशन कशी? मग आमच्या सर्वसामान्य जर अन्याय होत असला होतोय टावर आमच्या हद्दीत करतात, आमच्या वावरात करतात, आम्हाला चाळीसच गुंठे वडिलांची जमीन, त्याच्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी साहेब. यांना जर एवढ्यांना परमिशन देतात ना तर आमच्यासारख्याला ते टावरवरून उडी टाकलेलं मेलेलं बरं. एवढी बेकार परिस्थिती आमची होणार आहे. टावरमध्ये आमची जमीन गेली आणि हे जर असं जर होणार असलं ना तर आमच्या लोकांची इतकं हाल होतील भविष्यात का विचारताच सोय नाही.
नाही, आता त्या ज्या कला केंद्राच्या मालकीनबाई आहेत तर ते ज्या कला केंद्राच्या ज्या मा- मी दादा तुमच्याकडे येतोय येतोय मी तुमच्याकडे एक दोन मिनिटं फक्त.
हा,
ज्या कला केंद्राच्या ताई आहेत त्या बोलल्या का इथं कला केंद्र झाल्याच्या नंतर रोजगार निर्माण होईल, तरुणांना रोजगार मिळेल असं त्या म्हटल्या.
अहो आम्हाला रोजगाराची काही गरजच नाही. रोजगाराची आमच्या सर्व मत आमचे शेतकरी. हा, सगळ्यात महत्वाचं आम्हाला आहे ना, आमचे लोक कष्टाळू आहे.